अगं बघ किती जोरात दाबतोय.
दाबू द्या ना, तुम्ही बी हाऊस राणी, त्यांनी बी हाऊस राणी.
अगं बेशरम म्हातारे, अगं मला त्रास होतोय, त्याला हात सोडायचं सांग.
मग पहिल्यांदा त्रास होत ना, नंतर काही वाटत नाही ना.
अगे हलकट हे.
मार्ग सोडून आडमार्गाने जात आहे. जाऊन रस्ता प्रतिबंध करायचा, त्याला जायला हवा.
घ्या दूध.
ए, दूधवाले,
कोणी हलवा.
खर्च केलं नाही रे भाऊ.
खेळाचं काय काम आहे इथे मूर्ख?
लागत ना तुले पहिले कसं मग लॉकडाऊन वेपर हा निघ
नाही का? ए चल निघ माग. ए चल निघ ग. निघ वेडे.
घे रे भाऊ लोणचं.
ए लोणचवाली,
येतो भाऊ खालचा मुया आहे मुया.
खालचं काय ग मूर्ख? दही दुधाच्या बाजारामध्ये मुळ्याचं काय काम आहे?
तोंडेला आलं पाहिजे ते ना लोणचं आहे म्हणा बा खालचं आहे मुया आहे मुया.
का काय ग? ए मुळा मला चालत नाही ग.
आणि जेवणा टाइमला कसा मुया मागे राहायचा.
ए मी नव्हतो का मूर्ख? चल निघ माग.
हा मी ना होतो निघ माग.
अगं निघ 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 निघ.
हा निघ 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 आला तोंडाला कंडोम लावून,
हे प्रभू, हे प्रभू,
पावडर लावून पावडर लावून.
पावडर म्हणायचं शिस्तीत.
हा शिरी चालेल.
चल हो मागे. ए, निघ मागे.
घ्या कोणी बाजूची. आग मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी.
कुठे आगव कुठे आगव कुठे आगव.
अगे वेडी, तुला हागायचं नाही बोलली.
मग काय झालं बोंबलायला?
अगं ये मावशी बोलली. हे अगे मावशी, हे बाबाची माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला ना आला माझ्या हाताला धरलं, धरलं तर धरलं, बघ ना किती जोरा जोरात दाबतोय.
हॉटेलवाले भाऊ तमाशा पार्टीला चहा पाठवा. हॉटेलवाले भाऊ तमाशा पार्टीला चहा पाठवा.
अगं बघ किती जोरात दाबतोय.
दाबू द्या ना, तुम्ही बी हाऊस राणी, त्यांनी बी हाऊस राणी.
अगं बेशरम म्हातारे, अगं मला त्रास होतोय, त्याला हात सोडायचं सांग.
मग पहिल्यांदा त्रास होत ना, नंतर काही वाटत नाही ना.
अगे हलकट हे हलकट तू, त्याला तर माझा हात सोडायचं सांग.
ए बाबा ए कुठून आला काय आला? वळख नाही पाडत नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, हे नाही ते वळख नाही परिचय.
ए हे नाही ते म्हणजे काय ग?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरशावरती हात सोडू?
सोड.
हा घे सोडला.
सोडला अंधार भाऊ तो हात कातडा नाही ना काय चामडा नाही कसं
सोडला. काय धरायला लावते ग? ए मावशी, पुढे निघालात, पुढे निघालात कोणाच्या हुकमाने?
बाजाराला
आमच्या नवऱ्याच्या.
हा तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे ग.
अगं आई गं, म्हातारे.
अशी बेम काढत नको जावं.
ए वेडी, मी तुला ब्लेम करत नाही ग. मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आले का?
इजळा
तुला काय हिजडा दिसतो का मी?
तो काही इजळा आहे का बघ? तो प्युअर छक्का आहे ना
छक्का हिजडा ऐकत असताना मूर्ख.
भाऊ. तू तर दोन्ही हातोरी गुंबाळ राय ना.
ए
तू तर घरनी बायकोन एक टबला जोड.
ए खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काही कंपाडी बोर्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी ना लोकातले दगड मारू राहिलो.
ए तुला सांगतो मी कोण आहे, कोणाला सांगू नको.
का बस सहा नंबर आहे का?
नंबर दिसतो का? मी देव आहे, देव.
कोणी भाऊ तू?
देव.
तू देव आहे. आवरे मना साकडू माकडू आई वाक वाक बंद कर. आवरे मना बाबूला करू. तुला एकदा नाही सांगणार असं वाक वाक करा ना. हा बंद कर बरं. असा ना पाहिजे आमना गावात चार कुत्रा मरी जायले. पाचवा नंबर तू ना लटकी जाईल.
देव आहे.
तू देव आहे भाऊ.
हो.
वय भाऊ कोणा व्यवहार मग निंदाल निघी जाय. वय निंदानी वाप चालू आहे, मटेरियल टाकानी वाप चालू आहे. जायना व मटेरियल टाकाल तरी निघी जायना वय ना बटा जायला ना तूच कस काय राहायच्या ना ते बाबू उठणार सुटणार देव मन राहणार असा देवच हवं.
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख ना. हा
मावशी काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे दाढीवाला बोकड्या.
देख ना यांना बा तीस रुपया बिने दाढी कराले.
हाव ना,
जुनी पेटना सतरा गाली होणार म्हणे मी देव आहे देव.
हाव ना.
एवढं पाणी होतं पण अंगी नाही त्यांनी खरकटात पुढे गेले म्हण राहणार देव्या गाव.
हा मावशी ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे,
कावड्या कावड्या रंगाचे.
काळ्या सावळ्या रंगाचे, विटीवरती उभे.
हा काळ्या सावड्या रंगाचे. इटा फोड राहता.
ए बेशरम, विटीवरती उभे, कटेवरती हात, कटकुल आहे ना आलाय, कस काय तू काय गं?
हा विटेवर उभे, कटेवर हात. जागा चुकाय गई ना मग मला वाटलं आले ते.
हे असं कटेवरती हात, बेबी हिरा बाजून खाते का ना आलाय का अक्कलीन थोडीशी असं आहे का?
हा असं कटेवर हात. बोंबील हिरवा भाऊ लागेल ना चकनाले.
बेंबी हिरा आणि डोक्यावर ग मावशी.
हा बेबी हिरा गवताचा भारा
ए थेरडे, अगं गवताचा भारा नाही, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
अगं तोच मोत्याचा तुरा मला पण शोभणार ग.
शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल?
येला नजार.
याचं जार काय पण बोलते का? ए तुझ्या मुलींना सांगा आपापल्या रांगा धरा.
पोरी हो तुमना तुमना रांगा धरा.
अगं उलटली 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 ना.
का उलटाले म्हैश का मी?
तसं नाही मावशी, शब्दाने उलट बोलले. हसा खेळा शिस्त पाळा, म्हणजे लाहीन धरा लाहीन.
लाईन धरा लाईन.
ए लाईन धरून तुझं मन भरलं नाही का अजून? ती लाईन नको धरू, ती शेवटची लाईन आहे, देवा घरची लाईन आहे, ही लाईन धरायला
मग लाईन धरा पोरी हो.
धरली
डेबऱ्या डुबऱ्या काढू नका.
का बरं
डिझाईन कधी मध्ये दिसत ना.
नाही दिसत?
जीव बायाना काय डिझाईन अशी होई जात ना मग. आवाज दोन डेबरी मागे बसारले ना. थोडी मधमा काढली दिले नाही तर मग एकदम जास्ती पुढे काढले.
ए लाईन धरायला लाव ग.
लाईन जरा पोरी हो. का हो? भाऊ तू मागून काय टोची राहणार? मागून काय टोची राहणार तू?
अगं वेडी आहेस तू. मी करकटीवरी ठेवून उभा आहे.
म्हणजे करकेटवर एक ठेवत होती का?
ए बाई वीट करकटीवरी हात ठेवून उभा आहे ग.
हा असा लाईन लाईन सर.
हो ला अगं वेडी आहेस.
हा
हे बघ मी तुला कृत्य करून दाखवतो.
हा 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 काय नाही.
तू अशी उभी होती आणि मी असा
तू सोमवार सोमवार काय म्हणतो? श्रावण सोडा मागे तुला.
लाईन धरायला लाव.
गावा पोरी तुम्ही वाकडी वय की नाव लाईंगाशी मधमा खूपच
काय काय मला तर तुम्ही वाकडी दिशी राहिली हो माय.
मन नवरान म्हणे पहिलेच वाकडी करी ठेले व माय
मग तिला अशी ठोकी ठाकी सीधी करेल नो बाई.
परत वाकडी वय जात ना व बहीण.
शिवगाव.
हो
मुलींनी लाईन धरल्या, आता करू सुरुवात.
हो थांब रे भाऊ, तू सुरू करा नाही ना तता जाऊ दे भाऊ.
काय झालं ग? हो तिकडनं
हा तता ओरिजिनल माल आता गड्डा गुड्डा पडेल रोड इन बी गणी इच्छा आहे पण काय करो भेटतच नाही कोणी. आता दर्शी हवा कालची आता बराबर
तोंडावर थुंकून होते का? हे मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग.
वर्ष भेट नाही.
वसुदेव सुतम देव कंसाचारु वसुदेव सुतम देव कंसाचारु देवकी परमानंदन.
बोला पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वरी बाबा की जय, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय, महादेव महाराज की जय. बोला मरी आई की सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा, आडवा डोंगर दयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगरात याला माझा नमस्कार, आडवा डोंगरात याला माझा नमस्कार, आडवा डोंगरात याला माझा नमस्कार.
दाजीबाच्या वाड्यात गडबड, दाजीबाच्या वाड्यात गडबड, आडवरची मंडळी खाली, आडवरची मंडळी खाली, आले आले ग भागाबाई, आले आले ग भागाबाई, आले आले ग भागाबाई. वही डबल आपण देव बाप्पा
काय ग राधे, हे काय होतं ग?
संपूर्ण ओळख
माझी संपूर्ण ओळख आहे ग राधे. लाडका कृष्ण सखा. ही राधे, माझी भक्ती करा, माझी स्तुती करा ग. राधिकेचा लाडका कृष्ण सखा, गवळणी जरा थांबाल का, गवळणी जरा थांबाल का, गवळणी जरा थांबाल का.
गवळणी जरा थांबाल का, गवळणी जरा थांबाल का, गवळणी जरा थांबाल का. राधिकेचा लाडका कृष्ण सखा, राधिकेचा लाडका कृष्ण सखा, गवळणी जरा थांबाल का, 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 गवळणी जरा थांबाल का. खेळ नगरीचा कधी थांबेना, अक्षर जुळता कधी कळेना. खेळ नगरीचा कधी थांबेना, अक्षर जुळता कधी कळेना. तुम्हा काय हवे ते मागल का, तुम्हा काय हवे ते मागल का. गवळणी जरा थांबाल का, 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 गवळणी जरा थांबाल का. या कृष्णाने खेळ साधिला, कधी कळेना या राधेला. या कृष्णाने खेळ साधिला, कधी कळेना या राधेला. तुम्हा भक्ती हवी ती मागल का, तुम्हा भक्ती हवी ती मागल का. गवळणी जरा थांबाल का, गवळणी जरा थांबाल का, गवळणी जरा थांबाल का? गवळणी जरा थांबाल का? गवळणी जरा थांबाल का? गवळणी जरा थांबाल का? राधिकेचा लाडका कृष्ण सखा, राधिकेचा लाडका कृष्ण सखा, गवळणी जरा थांबाल का? गवळणी जरा थांबाल का? गवळणी जरा थांबाल का? राधे, माझी संपूर्ण ओळख पटली ना राधे?
हो.
अंतकरणापासून देवाची भक्ती करा आणि तुमच्या मार्गाला लागा.